महिना. आणि आपण शिवलीलामृत वाचलेलंच आहे, तर त्या शिवलीलामृतात शंकराचं खूप महात्म्य आहे की ती एक खालच्या आणि ती 1 कोटी लिंग करत असे आणि तिने कुक्कुट मर्कट पाळले होते, त्यांना डान्स पण शिकवला होता. तर ते डान्स करता करताच म्हणजे तिचाही उद्धार झाला आणि त्या कुक्कुट मर्कटांचा पण उद्धार झालेला आहे. आता असता पूजा केली तर तो देव लवकर पावतो, पण तितकंच थोडं चुकलं तर त्याला राग आहे तितकाच येतो. आणि विष्णू कसा आहे, शांत आहे, त्याचं चुकलं तरी सांभाळून घेतो, प्रसन्न व्हायला वेळ लागतो त्याला, पण शंकराला प्रसन्न करायला. आणि बहुतेक राक्षसांचे शंकरावर प्रीती असते, कारण तो शंकर असा काही वर देतो ना की मागे पुढे काही बघत नाही. पण शंकराने वर दिलेला असला तरी विष्णूला तो निस्तरावा लागतो. कारण का एकदा रावणाने मागितलं आत्मलिंग दे म्हणून आईसाठी पूजेला. आता त्यांनी आत्मलिंग दिलं, मग हळूच म्हणाला तुझी पार्वती दे म्हणून. पार्वती दिल्यावर आता द्यावी लागली, तो भक्त होता, दिले. तिने विष्णूचा धावा केला आणि सांगितलं मला ह्यातनं सोडवा, माझ्या शंकराने दिलेलं आहे दान, तर आपण ह्यातनं मला सोडवा. आणि म्हणून गणपती आणि विष्णू ह्यांनी काय केलं, गणपती ब्राह्मणाचं, गणपती झाला गुरं हाकणारा आणि हा विष्णू झाला ब्राह्मण. अशा तऱ्हेने त्याला लिंग देताना भगवंताने सांगितलं होतं, खूबी असते ह्या या देवांची, पण ती लक्षात यायला लागते की तू जाताना कुठे ठेवलंस तर ते तिथे लिंगच राहील म्हणून, ते उचलता येणार नाही तुला. आणि त्याला लघवीला लागली. आता ही सगळी कर्म देवच करत असतो आपल्याकडनं, त्याला जर अडथळे आणायचं तर कसंही आणतो. आणि त्याला इतकी घाईची लघवी लागली, इकडे तिकडे बघितलं कोण आहे का, तर हा गुराखी म्हणजे गणपती होता झालेला, त्याला त्याने हाका मारली. त्या गणपतीने एकच अट घातली, मी थांबेन, 3 वेळा हाका मारली की तू लगेच आलं पाहिजे. पण त्याची लघवी काही केल्या थांबली नाही. शेवटी गणपतीने खाली ठेवलं. आणि इकडे काय झालं, विष्णू होता ब्राह्मण रूपान झालेला आणि हा लिंग काही उचलता आलं नाही, त्याचे किती जे काही तुकडे झाले ते आमच्या गोकर्ण महाबळेश्वरला सगळे पडलेले आहेत कर्नाटकात. त्याच्यानंतर विष्णू ब्राह्मण होऊन तिकडे झाला तर म्हणजे ह्यांनी खांद्यावर घेतली होती कोण, पार्वती. ती पार्वती विद्रूप केली आणि शंकराच्या पायाखाली आपल्या चंदन लावतात त्याची पार्वती करून शंकराच्या पायाखाली ठेवली. आणि विष्णू म्हणे अरे अरे तुला फसवलं शंकराने, शंकर काय पार्वती देणार का, किती सुंदर आहे शंकर, ती ही बघ कोण बाई आहे, सगळं नाक वाहत आहे, केस मोकळे आहेत बघ. त्यांनी बघितलं आणि म्हणे आत्ताच्या आत्ता जातो शंकराकडे आणि सांगतो तू फसवलं म्हणून. आणि तिला सोडवण्यासाठी हे खोटं नाटक व्यवहाराला करावं लागलं. शंकराकडे गेल्यावर शंकराला म्हणाले अरे तुझ्या मांडीखाली आहे पार्वती, ती याची सोडून तू ही मला पार्वती दिली का, तर मांडीखालची पार्वती. आणि ती जी तिची त्याची ही बायको आहे, काय तिला म्हणत काय हो नाव, रावणाची मंदोदरी ना, मंदोदरीच आहे ना, बरोबर ना?
हा, बरोबर आहे.
हां, मंदोदरी आहे, तिचं नाव हे आहे, म्हणून ती प्रसिद्ध पतिव्रता आहे. जरी रावण कसाही वागला तर ती पतिव्रत आहे. आणि असं आहे, शास्त्र असं आहे, पतीचे दोष बायकोने बघायचे नाही, तिला जर उद्धार करायचा असेल तर पतीची सेवा तो म्हणेल ते केली पाहिजे. जर चुकला असेल आपण समजून सांगावं, नाही ऐकलं तर सोडून द्यायचं. पण आपला स्वधर्म हाच आहे की पतीचा आपला उद्धार व्हावा असेल तर एक पतीची सेवा केली तरीसुद्धा आपल्याला पुष्कळ होणार आहे. इतर देवांचा तर करायला हवा असेल नाही, परंतु ही पतीची सेवा इतकी निष्ठेने की जरी त्याचे दोषही आपल्याला दिसले तरी बोलायचे नाहीत आणि बघायचे नाहीत, आणि पती देव बघूनच आपण पूजा केली पाहिजे, हे शास्त्र आहे. आता ही शास्त्र सगळी गुंडाळून ठेवलेली आहेत, म्हणून आता सगळे देवाच्याच मागे लागले आहेत.
बरोबर आहे.
परंतु हे शास्त्र आहे, अतिशय शास्त्र कठीण आहे. कठीण असलं तरी त्यात मर्म फार सुंदर आहे की आपल्याला उद्धार करायला एकच. आता सती सावित्रीने काय केलं, यमाला प्रत्यक्ष प्राण आणायला लावले तिच्या ह्याचं, ती गोष्ट सगळ्यांनाच माहिती आहे. 3 दिवसाचं असतं या ह्याच्यात आपल्या वडसावित्रीची पूजा असते ती.
वड सावित्री.
अशा तऱ्हेने या शंकराचं महात्म्य आहे. तेव्हा त्यांनी सगळ्यांनी शंकराची पूजा करावी, पण ती काय मागायचं काय मागू नये हा आपण शुद्ध हेतू ठेवून त्याला सांगा, तुला योग्य वाटेल ते तुम्हाला दे. आणि आम्हाला कळत नाही, आम्ही विषयच मागतो. विषय मागितले त्या विषयात विषय असतं हे आमच्या लक्षात येत नाही.
हा.
आज काय बंगला घेतला, अरे मग हे सगळं सजवलं पाहिजे, म्हणजे एका विषयात दुसरा विषय तयार होतो आणि आम्ही त्यांच्याच मागे लागतो. हे विषय कुठे थांबवायचे हे आपल्याला कळलं पाहिजे. आपल्याला खरा भगवान हवा असेल हे विषय प्रारब्धाने येतील ते भोगलेच पाहिजे, परंतु त्या देव बघायचा आणि सांगायचं, देवा हे विषय भोगताना तुझं स्मरण मला सतत ठेव, म्हणजे आपला उद्धार होणार आहे, त्याचाही उद्धार होणार आहे आणि या विषयांचाही उद्धार होणार आहे. हे सगळं आपल्या हातात आहे, हे सगळं शास्त्र आहे.
वा वा वा.
पुंडलिक हा आता सहज रामाने आठवलं ते आठवलं.
खूप छान. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
शंकराची भक्ती करावी, मनोभावे करावी.
जय जय राम.
त्या कीर्तनकार होत्या कित्येक वर्ष, कीर्तन सांगायच्या त्या.
तिथे आता प्रवचन करत म्हणते लोक मला भेटले पैसे देणारे, रामानेच पाठवले, कोणाला काही सांगितलं नाही, रामाने आपण पाठवले. तिकडे फुकट गेले होते, तिथे अडचणीने रामाला आधीच कळलं की गाडीतच मला भेटले. एकदम मी व्हिडिओ करायला होते, मी गाडीतच मला मिळालं की कणकवलीला आहे तुम्ही जा, तर खर्च. पण मला सारखं वाटायचं हेही संसारी आहेत, कुठली तरी अडचण माणसाला ते काम कायम तसे दिवस राहत नाही. आणि मी समर्थांची शिष्य असल्याकारणाने मला ते मला पटत नव्हतं. परंतु मी काय म्हटलं, सर हे देवान त्यांनी आपणच मला फोन केला, तुम्हाला आधी काय काय लागतं आम्ही देऊ. तर मला एवढी कल्पना नव्हती. हे काय झालं, काय रोग झाला, हा कुठला रोग झाला, कोविड झाला.
कोविड.
कोविड.
तर त्यांनीच, आणि खरोखरच तसं झालं की केव्हा तरी दुकान उघडायची का, आणि मी तर जाऊ शकत नाही तेवढी रिक्षेशिवाय. खरोखर एक फोन मारला की ते लोक महिन्याचं सामान द्यायची. आणि हे औषधं आणून द्यायची. हे दोघं सारखे करूच नाही, सारखं मनात विचार ह्यांना आपल्याला सोडवायचं आहे म्हणून फुकट असतं हे ऐकलं होतं. तर म्हणून मी चौकशी केली. चौकशी केल्यावर मला एका गाडीतल्याच लोकांनी सांगितलं कणकवलीला आहे, जा, फुकट पण आहे, पैसे देऊन पण आहे. घरी आल्या आल्या पहिले फोन मारला आणि त्यांनी मला सांगितलं 7,000 भरायचे. अहो म्हटलं मी तर ऐकलं फुकट. हो म्हटलं दोन्ही आमच्याकडे फुकट आहे. म्हटलं माझं कोणीही नाही आहे, सही करायला कोणी येणार नाही आणि मला आपल्याला ठेवायचं असेल तर ठेवा, बघा तुम्हाला परवडलं तर ठेवा तुम्ही, मी काय आग्रह करत नाही, जिथे माझा शेअर असेल तिथे मी जाऊ शकते ना.
बरोबर आहे.
तर त्यांनी मला सांगितलं, दोघांनी एकदम होकार दिला आणि या सांगितल्या. मग ह्याच आमच्या लोकांनी मला तिकीट काढून दिलं. ते तिकीटसुद्धा ती लोकांच्या ओळखीचं असल्याकडे त्यांनी सांगितलं, ही आजी इकडे कुठे चालली? नाही हो, तिला कोणी नाही ना, ती वृद्धाश्रमात चालली. त्यांनी सांगितलं माझ्याकडचं तिकीट बक्षीस घ्या तिला. असं मला परमेश्वर किती गोष्टी सांगेन, मला खूप समर्थांनी सहाय्य केलेलं आहे. आणि अशाच तऱ्हेने ती कणकवलीला जाताना आता काय झालं, मी बसले. आता ते तुम्हाला केणी म्हणून पैसे पाठवतात ना, ते त्या हॉटेलात बसले होते. छोटंसं हॉटेल होतं असं घरगुती. आणि ते म्हणा आजी कुठे चाललात? कारण मी वकिलाकडे गेले होते, पण खालीच बसले. रिक्षावाल्याला पाठवलं, तिथून जेव्हा माहिती विचारली, बाकीच्या वकिलांनी सांगितलं आम्ही नाही अशी झंझट घेत, काही झालं तर आमच्याच येतं म्हणून. मग त्यांनी सांगितलं मी करून देतो. तेवढ्यात ते विचार कुठे झाले? अहो म्हटलं असेच झाले. तर म्हटलं असं असं मी सदाशिवगडची आहे आणि प्रमोद बांदेकरनीच माझं घर बांधलं आहे आणि त्यांनीच आता खर्च केला. त्याला घराचं म्हणजे काही मिळालं नाही, 2-3 लाख खर्च केले माझ्यासाठी. इंजेक्शन घ्यायला लागत होते, तेच पैसे भरत होते. पुतण्याला पैसे दिल्या कारणाने ते त्याला देता आले नाहीत. तथास्तु रामच त्याचं हिशोब किशोब करणार आहे आणि केल्याशिवाय राहणार नाही, याची खात्री आहे मला की राम आपले कष्टाचे पैसे आहेत त्यांच्या कल्याणासाठी मी दिलेले आहेत, म्हणून तर रामाने मला आपुली माणसं दिली. त्यांनी लगेच 2,000 काढून दिले मला. आणि मग रिक्षावाला म्हटलं चल, जाता जाताच आम्ही तिकीट बुक केलं कणकवलीचं, पुणा एक्सप्रेसचं. आणि कणकवलीला चढल्यानंतर गोवा आलं. गोव्याला एक माणूस चढला. म्हणजे ह्यांनी मला सांगितलं आजी फोन नंबर लगेच लिहून दिला, तुमची डायरी द्या, फोन नंबर देतो, तुम्हाला जर तिथे काय अडचण वाटली तर आम्हाला फोन करा, आम्ही तुमच्यासाठी काहीतरी करू. हे आपण उद्गार आहेत म्हणजे रामाचेच उद्गार आहेत मी म्हणते. त्याच्यानंतर चढला तो माणूस, बराच वेळ बसला, आमच्या गप्पा झाल्या. तुम्ही म्हटलं तर म्हणाले का आजी माझ्या आईची तुमची भेट व्हायला होते, आमची आई बसले घर घर करीत म्हणे, तुम्ही कशा आहात? म्हटलं मी तुम्ही सांगितलं ना. असं म्हणाल्या, बरं म्हणे असं काय कुठे चाललात, मला पत्ता द्या आणि तुम्हाला भेटायला येईल. आणि 2 फोन नंबर लिहून दिले, तुम्हाला काय अडचण आली मला फोन करा, आम्ही तुमचं बघू म्हणून. हे कोण बघतं? देवाच्या सूत्राशिवाय कोणी जगाचं चालक मालक तो आहे, त्याला शरण जायचं. म्हणजे व्यवहारदृष्ट्या तो आतून कृतीदार आत्मा म्हणजे काय, तोच आहे ते भरलेला आपल्या सगळ्यांच्या, ज्याची जाणीव ठेवून आपण सगळ्यांना मनोमन नमस्कार करा. प्रत्यक्ष नाही केला तरी आत्मा आहे हे अशा तऱ्हेने ह्या लोकांनी मला मदतीला सुरुवात केली आणि त्यांनी आपला शब्द पाळला. तर तिथे मला काहीतरी झालं ते आम्हाला आधीच कळलं होतं, हिला काहीतरी होणार, दोन माणसं आधीच तयार केली होती पैसे भरण्याची आणि ही अजूनपर्यंत खरोखर प्रामाणिक निघाले. मग तिथे गेला, म्हटलं अहो मला फोन भरायचा आहे, मी भरतो की आत्ताच भरतो. आणि आत्ता येताना त्यांनी वर्षाचं फोन भरून दिला, पण इथे आता ते बुडले पैसे, कारण त्याचं चालत नाही कार्ड.
बापरे!
आणि हे सुद्धा पैसे मला रामाने 1 तारखेला मिळाले. 8व्याच दिवशी रामाने आपणहून जिथे प्रवचन केलं होतं ना त्यांच्या बघितलं ना, आणि तिने मला आधी पण दिले होते त्या लोकांनी पैसे, असं माहिती म्हणून. तर त्याच्यानंतर त्यांनी इथे त्यांचा भाऊ राहतो, भाऊ नाही सॉरी, बहिणीचा मुलगा राहतो भाचा, त्याला पाठवून दिलं. म्हणजे 3000 रुपये पाठवून दिले सगळ्यांनी वर्गणी काढून त्या मंडळातल्या. तिथं.